नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मुंबई शहर चालक जे आहे, चालकच्या ज्या काही जागा होत्या, चालकचा कट ऑफ कधी लागणार काय वगैरे त्या संदर्भातला व्हिडिओ असणार आहे. खरं तर मुंबई शहर चालकचे कट ऑफ उद्या परवा, उद्या किंवा परवा एवढा दोन तीन दिवसामध्ये मुंबई शहर चालकचा कट ऑफ फायनल लागू शकतो. कारण का कट ऑफचा चौदा तारखेला जे काही उरले सुरलेले विद्यार्थी होते मुली, त्यांचा चौदा तारखेला आणि मुलांचा दहा तारखेला ग्राउंड झालेला आहे. आणि त्यानंतर आता या ठिकाणी कट ऑफ लागण्याची शक्यता आहे एवढ्या दोन तीन दिवसामध्ये. मुलांची संख्या भरपूर होती, मात्र चालकला मार्क जास्त पडतात तुम्हाला माहिती आहे. तरी पण पावसामध्ये बऱ्याच ठिकाणचं ग्राउंड मुलांना पावसामध्ये द्यावा लागलं आहे. त्याच्यामुळं पावसात ग्राउंड द्यायची वेळ आल्यामुळं कदाचित या ठिकाणी कमी जास्त मार्क होऊ शकतात, यात कुठल्याच प्रकारची शंका नाही, लक्षात घ्यावा सर्वांनी. आणि त्यानुसार आपण या ठिकाणी आता नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घेऊन आलेलो एक माहिती, एक ढोबळमानाने काय कट ऑफ लागू शकतो जागेंचा विचार करता ते या मुंबई शहरच्या याच्यातून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. कारण की खूप सारे काही मेसेज येतात मुलांचे की सर कट ऑफ किती लागेल, कट ऑफ किती लागेल, मला एवढे मी बसेल का, मला तेवढे मी बसेल का. तर मी ओव्हरऑल जाहिरातीचा एक जागांचा तुम्हाला थोडक्यात सविस्तर सांगून त्यानुसार मी तुम्हाला या ठिकाणी कट ऑफच्या संदर्भात थोडक्यात बोलणार आहे. सर्वांनी नवीन विद्यार्थ्यांनी चॅनलला लाईक करून घ्यायचे आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या सर्वांनी, जेणेकरून तुम्हाला नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट रोजच्या रोज माझ्याकडनं मिळत जाईल. त्यासाठी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचे. आणि आपला मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर, ओनली व्हॉट्सॲप, याच्यावरती व्हॉट्सॲपला एस एम एस करायचं नवीन भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांनी, जेणेकरून त्यांना याच्यामधून रोजच्या अपडेट आपल्याकडून मिळत जातील. एकूण नऊशे सतरा जागेसाठी मुंबई पोलीस चालकची भरती पार पडते. एकूण नऊशे सतरा जागेसाठी टोटल जर नऊशे सतरा जागेसाठी भरती पार पडते तर आता जो कट ऑफ लागणार आहे तुमचा, तो कट ऑफ तुमचा जो असणार आहे तो जर एकाच पंधरा मध्ये जर घेतला, जर पंधरा लक्षात ठेवा नऊशे सतरा जागा आहे आणि एकाच पंधरा जर विद्यार्थी बोलवले तर तुम्हाला तेरा हजार सातशे पंचावन्न विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कट ऑफ मध्ये घ्यायचे. किती पुढील स्किल टेस्टसाठी तेरा हजार स्किल टेस्ट म्हणजे ड्रायव्हिंगची जी स्किल टेस्ट, आता तुमचा जे कट ऑफ लागणार हा एकाच पंधरा मध्ये लागेल ड्रायव्हिंगच्या स्किल टेस्टसाठी. आणि driving skill set skill skill टेस्टमध्ये जेवढे मुलं मुली पास होतील त्याच्यानंतर तुमचा कट ऑफ परत किती लागेल, एकाच दहा लागेल. त्यावेळेस परत स्किल दिलेले सुद्धा काही विद्यार्थी ग्राउंडला कमी मार्क असल्यामुळे त्या ठिकाणी बाद होऊ शकतात, लक्षात ठेवा. तर तेरा हजार सातशे पंचावन्न विद्यार्थी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचे. किती, तेरा हजार सातशे पंचावन्न. आणि ज्या वेळेस तुम्हाला तेरा हजार सातशे पंचावन्न विद्यार्थी घ्यायचे आहेत आणि ज्या वेळेस एकाच दहा मध्ये घ्यायचे त्यावेळेस नऊ हजार एकशे सत्तर विद्यार्थी घ्यायचे, म्हणजे तेरा हजार सातशे पंच्याहत्तर म्हणजे जवळजवळ साडेचार हजार लोक तुम्हाला सेकंड टायमाला साडेचार ते पाच हजार विद्यार्थी बाद होणार हे लक्षात ठेवा. आता जर विचार केला या ठिकाणी जागेंच्या तुलनेच्या बाबतीत जर विचार केला तर एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जागा तुमच्यासमोर टाकता दिसतोय संपूर्ण जागा किती काय वगैरे. मित्रांनो या ठिकाणी चालकचा जो कट ऑफ लागणार आहे हा कट ऑफ कसा लागेल काय लागेल, कारण का सत्तेचाळीस पन्नास असे मार्क पण आहे. मात्र बऱ्याच विद्यार्थ्यांच्या वेळेस पाऊस होता आणि भर पावसामध्ये विद्यार्थी पळवलेले गेलेले आहेत. त्याच्यामुळे जे विद्यार्थी पन्नास सत्तेचाळीसचं ग्राउंड घेत होते ते विद्यार्थी, आता आमचे काही विद्यार्थी असे आहेत का जे जिल्ह्याला सत्तेचाळीस मार्क घेऊ शकले, मात्र चालकला सत्तेचाळीस मार्क, चालकला सोपं असून सुद्धा त्यांना सत्तेचाळीस मार्क आलेले नाही, कारण कोणाचे गोळे आउट ऑफ पडले नाही, कोणाचं सोळाशे मीटर क्लिअर गेलं नाही, किंवा मुलींचं कोणाचं आठशे मीटर बसलं नाही, गोळे बसले नाही, कारण का पावसाची परिस्थिती बेकार होती. पूर्णपणे पावसात चालकचं ग्राउंड त्या मैदानांवरती घेतलं होतं चार पाच ठिकाणी आणि त्याच्यामुळे ही अडचण निर्माण झालेली आहे. असंच मुंबई शहरचं पण होणार आहे, मुंबई शहरचं पण कट ऑफ हा कमी लागणार आहे यावेळेस दर वर्षीप्रमाणे, आणि चालकचं सुद्धा कट ऑफ या ठिकाणी कमीच लागणार आहे. आता जर आपण विचार केला ओपनला टोटली दोनशे एकाहत्तर जागा ह्या ओपनला जातात. जर दोनशे एकाहत्तर जागेचा जर विचार केला तर चार हजार पासष्ट मुलं त्यांना ओपन मध्ये घ्यायचेत आणि पन्नास पैकी पन्नास मार्क मिळवणारे एक सर्व्हिसमॅन सोडून असे किती विद्यार्थी असू शकतात, कमी विद्यार्थी असू शकतात. लक्षात ठेवा, पन्नास पैकी पन्नास मार्क मिळवणारे असतील, परंतु इतके नाहीत की ते डायरेक्ट चार हजार पासष्ट विद्यार्थी त्या ठिकाणी भेटू शकतात, कारण का पाऊस असल्या कारणाने सर्वच विद्यार्थ्यांचं ग्राउंड त्या ठिकाणी कमी पडले आणि त्याच काळात इतर जिल्ह्यांचे काही ठिकाणचे ग्राउंड असल्यामुळे मुलांना इकडे जावं का तिकडे जावं, हे करू का ते करू, इथलं ग्राउंड दिलं की लगेच प्रवास करून तिकडे यायचं, नागपूरला दिलं आणि लगेच तिकडून चालकला इकडे आला, चंद्रपूरला दिलं लगेच चालकला इकडे, म्हणजे त्या प्रवासामध्ये सुद्धा विद्यार्थी थकून गेलेला होता. आणि एकंदरीत जे सरासरी ॲव्हरेज जे ग्राउंड आहे हे पंचेचाळीस चव्वेचाळीस अशा मापात, सॉरी सत्तेचाळीस पण जेमतेम मात्र पंचेचाळीस चव्वेचाळीस दरम्यानचं जे ग्राउंड आहे चव्वेचाळीस मध्ये जास्त पब्लिक या ठिकाणी ग्राउंडच्या मार्कावरती आहे. मग ओपनला जर विचार केला दोनशे एकाहत्तर जागा आहेत आणि एकाच पंधराचा जर रेशो घेतला तर चार हजार पासष्ट विद्यार्थी त्यांना त्या ठिकाणी घ्यायचे. याचा जर विचार केला ओपन जागेचा तर चार हजार पासष्ट विद्यार्थी घ्यायचेत आणि मुली दोनशे त्र्याहत्तर आहे, म्हणजे मुली पण जवळजवळ चार हजार काहीतरी ऐंशीच्या आसपास मुली घ्यायच्या असतील. मुलींचा ओपनचा जो कट ऑफ आहे हा चव्वेचाळीस पण नाही यायचा, एक्केचाळीस खाली कट ऑफ येईल तो, लक्षात ठेवा, फार खाली कट ऑफ येईल तो. आली वेळ तर एक एकोणचाळीसच्या आसपास पण तो कट ऑफ मुलींचा अडोतीसच्या आसपास, अडोतीस एकोणचाळीसच्या आसपास पण कट ऑफ येऊ शकतो. आता लक्षात ठेवा, चालकला काही मार्क पडतात, ज्या अंकात त्या अंकात शिपायाला मार्क पडत नाही. मी जे तुम्हाला अंदाज सांगतो हा ढोबळ मानाने, म्हणजे असं नाही का त्रेचाळीस मार्क पडते नाही किंवा एकोणचाळीस पडते नाही किंवा असं पडते नाही तसे पडते नाही, सर्कस काय बोलले तुम्ही समजून घ्यायचं ते तेवढ्या मापात त्या रिलेटेड त्याशी संबंधित ते कट ऑफ असू शकतो. म्हणजे एक मार्क मायनस एक मार्क प्लस असा असू शकतो. आता मुलींचा जर विचार केला तर दोनशे त्र्याहत्तर मुली या ठिकाणी आणि दोनशे त्र्याहत्तर मुलींना जर घ्यायचं म्हणलं तर चार हजार पंच्याण्णव, चार हजार पंच्याण्णव म्हणजे चार हजार शंभर, म्हणजे एकाच पंधरा तर घेणार आहे, परंतु रेशो बऱ्यापैकी अजून जर वाढवला त्यांनी थोडाफार तर पाच पाच हजार मुलं धरून चाला, म्हणजे पाच हजार मुलं मुलां मुलांना आणि पाच हजार मुलींना घ्यायचे. जर ओपन मध्ये तुम्हाला चार पाच हजार मुली टाकायच्या तर मुलींचा जो ओपनचा कट ऑफ राहील मित्रांनो, तो मुलींचा ओपनचा कट ऑफ येईल चव्वेचाळीस पेक्षा खाली, लक्षात ठेवा, चव्वेचाळीस किंवा त्याच्यापेक्षा खाली, म्हणजे ज्या मुली चव्वेचाळीस, सत्तेचाळीस, पन्नास अशा आहेत ह्या मुली ओपन मधून सिलेक्ट होतील. आणि मुलांचा सुद्धा विचार केला तर सत्तेचाळीस वरती ओपनचा कट ऑफ नाही येत, तो सुद्धा चव्वेचाळीस, त्रेचाळीस, एक्केचाळीस ह्या दरम्यान मुलांचा सुद्धा कट ऑफ येऊ शकतो. फक्त ओपनचा कट ऑफ ओपनचा कट ऑफ हा जास्त जाऊ शकतो थोडासा, बाकी अदर कॅटेगरीचा सगळ्या कॅटेगरीचा ओबीसी आणि ओपन सोडता सगळ्या कॅटेगरीचा कट ऑफ हा खाली राहील. म्हणजे ऍक्च्युअली आता व्हीजे असन, व्हीजे एन टी असन वगैरे, आता सपोज या ठिकाणी पाहू शकतो आपण, अं, सर्वसाधारण भजड आहे इथं N T N T D A, N T D ला फक्त पाच जागा आहे. आता पाच जागा आहे म्हणजे इथं पंच्याहत्तर मुलं घ्यायचे, मग इथला जो कट ऑफ आहे हा कट ऑफ, एक मिनिट मित्रांनो अर्जंट फोन आहे. हॅलो, नाही मी कामात थोडं लेक्चर जातो घ्यायला. हा ठीक आहे, लेक्चर चालू, ओके. हा तर लक्षात ठेवा हा जो कट ऑफ असणार आहे हा हाय जाऊ शकतो. आता भजकाला आठ जागा आहेत, या ठिकाणी आठ जागा आहे, या ठिकाणी नऊ जागा आहे, यांचे कट ऑफ काही कमी राहणार आहेत का? नाही, यांचे कट ऑफ ओबीसीच्या बरोबर किंवा ओबीसीच्या पुढेही पण जाऊ शकतात. ह्या ह्या कॅटेगरीचे कट ऑफ लक्षात ठेवा, ह्या ज्या कॅटेगरीज आहे ह्या कॅटेगरीचे कट ऑफ वरती पण जाऊ शकतात. त्याच्यामुळे मुलांच्या बाबतीत जर विचार करायचा झालं, एस सी असो, एस टी असो, भजबा असो, भजका असो, भजडा असो, विमाप्रा असो, इमाव असो, एस बी सी, डब्ल्यू एस, अराखीव, अजा, अज, विजा, अ कोणताही असो, त्या विद्यार्थ्याला विद्यार्थ्यासाठी म्हणजे जेंट्स पुरुष मेलसाठी चव्वेचाळीस मार्क असणं गरजेचं आहे. चव्वेचाळीस, त्रेचाळीस, एक्केचाळीस जे काही पडतील ते मार्क हे म्हणजे चाळीस प्लस असणं गरजेचंच आहे. कॅन्डिडेट कोणताही असू द्या, म्हणजे जेंट्स कॅन्डिडेट कोणताही असू द्या, कोणत्याही कॅटेगरीचा, त्याला चाळीस प्लस मार्क असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. जेंट्स जो कॅन्डिडेट आहे त्याला चाळीस प्लस मार्क गरजेचं आहे. आणि लेडीज कॅन्डिडेट कोणत्या कॅटेगरीचा असो छत्तीस प्लस मार्क असणं गरजेचं आहे. इव्हन त्याच्या खाली कट ऑफ येणार आहे तुमचा मुलींचा, नाही असं नाही, मात्र बसून तुमचा कदाचित मुलींचा ओबीसीचा कट ऑफ हा छत्तीस, चौतीस, बत्तीस अशा याच्यात पण येऊ शकतो. मात्र येऊन पण फायदा होणार नाही, कारण का सत्तेचाळीस, पंचेचाळीस हे मार्क मिळवणाऱ्या मुली चव्वेचाळीस ह्या मार्क मिळवणाऱ्या मुली सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी खूप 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 मुली भेटणार आहेत खूप. त्याच्यामुळं हे जिल्हा शिपाई नाही, लक्षात ठेवा, हे चालक आहे, चालकला भरपूर प्रमाणात मुलांना मार्क असतात, त्याच्यामुळे ह्या दरम्यान तुमचा कट ऑफ राहील. मात्र तुमचा जे कट ऑफ म्हणजे मार्काची जी लिस्ट आहे ती मार्काची लिस्ट काय अद्याप आलेली नाही, परवा दिवशी ती मार्काची लिस्ट येऊ शकते, उद्या नाही शकतो पण परवापर्यंत, उद्या किंवा परवा एवढ्या दोन तीन दिवसामध्ये तुमची मार्कची लिस्ट येईल. आणि जर ती मार्क लिस्ट आली तर ती मार्क लिस्ट आल्यानंतर मी अजून प्रॉपरली तुम्हाला त्या ठिकाणी कट ऑफ चांगल्या प्रकारे मी सांगू सांगू शकतो.
मात्र विद्यार्थी पूर्णपणे डिरेक्टली छोटे मोठे एकदम पंचवीस मार्क पाडणाऱ्या मुली सुद्धा मॅसेज करतायत की सर मी बसेल का, मी पास झालेले वगैरे. आणि बऱ्याच विद्यार्थिनींना किंवा मुलांना आता इथे इमावाला बावन्न जागा आहे, ओबीसीला बावन्न जागा आहे, बावन्न जागा जर ओबीसीला आहे आणि दोनशे एकाहत्तर जागा म्हणजे तुम्ही विचार करा दोनशे एकाहत्तर अधिक बावन्न तीनशे तेवीस गुणुले पंधरा, तर जर असं विचार केला लक्षामध्ये तीनशे तेवीस जागा आहे गुणुले पंधरा केलं तर चार हजार आठशे म्हणजे पाच हजार पोरं घ्यायचेत. म्हणजे ओबीसीचा विचार ओपन साठी पण होणार, कारण ओबीसीचे असतील, विमाप्रचे असतील, भजड भजक भजबचे सगळे विद्यार्थी बऱ्यापैकी ओपन मध्ये जाणार आहे किंवा ओपन मध्ये ते जाणारच आहे, त्यात काय वाद नाही. म्हणजे पाच हजार मुलांमध्ये जर तुम्हाला यायचं असेल, मुलांना बरं का, मुलांना, लेडीज नाही, मुलांना, फिमेल नाही, मेल, मेलला जर पाच हजार मध्ये यायचं असेल तर तुम्हाला चव्वेचाळीस प्लस मार्क असणं अपेक्षित आहे किंवा चव्वेचाळीस पर्यंत मार्क असणं अपेक्षित आहे, कारण का एक सर्व्हिसमॅन मेरिटला ग्राउंडच्या तुमच्यात येणार आहे, त्याच्यामुळे तिथं पन्नास पैकी पन्नास मार्क असणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्याच्यामुळे जेवढे कॅन्डिडेट पाहिजे त्याच्या निम्मे तर पन्नास मार्कावालेच असणार आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ओपनचा कट ऑफ हा बऱ्यापैकी टाईट जाण्याची शक्यता आहे मुंबई पोलीसचा, लक्षात ठेवा, मुंबई चालक पोलीसचा मोठ्या प्रमाणात तो कट ऑफ जाणार आहे. लक्षामध्ये मुलींना बाकी अडोतीस मार्क असतील, एकोणचाळीस अडोतीस असतील ह्या दरम्यान असतील किंवा याच्या प्लस जरी असतील तरी मुली सेफ मध्ये त्या ठिकाणी राहतील. मुलींचा कट ऑफ तेवढ्याच मापात येईल, कारण का ज्यावेळेस मुलींचं ग्राउंड चालू होतं चालकचं त्यावेळेस तुफान पाऊस चालू होता, लक्षात ठेवा. मुलांच्या वेळेस तरी काही प्रमाणात पाऊस उघडला होता, पण मुलींचा जो ग्राउंड होता त्यावेळेस पूर्णपणे जोरदार पाऊस चालू होता, मुसळधार पाऊस, सकाळ संध्याकाळ दुपार तिन्ही टाइम पाऊस होता. आणि एवढा पाऊस असल्यामुळे ज्या मुलींना सत्तेचाळीस, ज्या मुलींना पन्नास मार्क येत होत्या अशा मुली एकोणचाळीस अडोतीस चव्वेचाळीस असे मार्क घेऊन आलेले आहेत. त्याच्यामुळे कट ऑफ हा दरवर्षीपेक्षा जागेच्या तुलनेत विचार करता थोडासा खाली सरकू शकतो, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. पाठीमागचाही त्याच दरम्यान होता, ह्याही त्याच दरम्यान कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. आणि लक्षामध्ये टोटली जागांचा जर विचार केला, मुलींचा बावन्न जागा मुलींना ओबीसीला आहे, बाकी सगळे पाच पाच नऊ सात नऊ वीस आणि पस्तीस. अजाला पस्तीस जागा आहे, अजची मुलगी छत्तीस व सेपराई छत्तीस सदोतीस अडोतीस मार्क असले तरी बसल. अजची पण मुलगी त्या ठिकाणी अडोतीस एकोणचाळीस मार्क असले तरी बसल. मात्र बाकीच्या कॅटेगरीच्या मुलींना थोडेसे मार्क चांगले असणं गरजेचं आहे. पण एक लक्षात ठेवा, तुम्हाला याच्यापेक्षा कमी कट ऑफ येऊ शकतो. आता काय झाले, आपल्याला मार्क मुलांना कमी पडलेत पावसामुळे हे माहिती आहे, मात्र हे सगळ्याच मुलांना नाही पडलेले. एक दिवस किंवा दोन दिवस जरी पाऊस नसेल तर त्या दोन दिवसात एवढे विद्यार्थ्यांनी ग्राउंड दिले की ते विद्यार्थी त्या ठिकाणी मेरिटमध्ये येऊ शकतात, अशी पण गंमत आहे. त्याच्यामुळे ते आता आहेत भरपूर मुली पन्नास पैकी पन्नास घेणाऱ्या चालकला आहेत मुली, सत्तेचाळीस घेणाऱ्या कितीतरी मुली आपल्या ग्रुपच्या मुली आहेत, कितीतरी पन्नास पैकी पन्नास घेणाऱ्या पण कितीतरी मुली आहेत आपल्या ग्रुपच्या, मुलं सुद्धा कितीतरी आहेत. मात्र आमचे ज्या मुलांनी ठाण्याला असेल इतरत्र सत्तेचाळीस सत्तेचाळीस पन्नासचं ग्राउंड टाकले, पोलीसला सत्तेचाळीसचं ग्राउंड, त्या विद्यार्थ्यांना चव्वेचाळीस चव्वेचाळीस मार्क त्या ठिकाणी चालकला आलेले आहेत. म्हणजे याच्यावरून एक लक्षात ठेव कळतं की मार्क जे आहेत चालकला हे बऱ्यापैकी मुलांना पावसामुळे कमी पडलेले. बरं, पावसात धावपळ करायची वेळ आली, थंड वातावरण, बॉडी गरम नाही, बाकीच्या इतर गोष्टी, लांब दूरवरचा प्रवास, थकलेलं शरीर, प्रवासात आलेला थकवा, ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्या ग्राउंडवरती त्याचा परिणाम बऱ्यापैकी झालेला आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो, तुमचा जो कट ऑफ लागेल हा कट ऑफ बेस्ट राहील. मात्र चव्वेचाळीस प्लस जर जे विद्यार्थी आहेत ते फिक्स बसतील, त्यात काही शंका नाही. ज्या विद्यार्थ्यांना चव्वेचाळीस प्लस मार्क आहेत ते बसतील आणि ज्या मुलींना अडोतीस प्लस मार्क आहेत, अडोतीस एकोणचाळीस प्लस मार्क आहेत ज्या मुलींना, त्या मुली सुद्धा त्या ठिकाणी सेफ झोनमध्ये राहतील, काहीच अडचण नाही. लक्षात, ते सुद्धा मुली त्या ठिकाणी सेफ झोनमध्ये राहतील. आता लक्षात ठेवा, ओपनचा कट ऑफ पंचेचाळीस प्लस पण राहू शकतो बरं, लक्षात ठेवा, ओपनचा कट ऑफ पंचेचाळीस किंवा त्याच्या प्लस पण राहू शकतो आणि ओबीसीच्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ त्रेचाळीस चव्वेचाळीस दरम्यान ओबीसीचा कट ऑफ राहू शकतो. बाकी सर्व कट ऑफ याच दरम्यान प्लस मायनस प्लस मायनस होऊ शकतात. मात्र हे दोन कट ऑफ या दरम्यान राहण्याची दाट शक्यता आहे, कारण का जागेच्या तुलनेत जागा भरपूर आहे, मान्य आहे, मात्र या ठिकाणी जागा जरी भरपूर असल्या तरी त्या ठिकाणी बाळांनो विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा भरपूर आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा, अजचं बोलतो मी, अजाचा जर विचार केला मुलांना छत्तीस जागा आहे, मुलींना पस्तीस जागा आहे. अजाचा विद्यार्थी या ठिकाणी त्रेचाळीस चाळीस मार्क असतील तरी सेफ झोनमध्ये राहील, मुलगी छत्तीस प्लस असेल तरी सेफ झोनमध्ये राहील. अजची मुलगी जी एस टी जी आहे ती मुलगी चौतीस छत्तीस वरती सेफ राहील, म्हणजे त्याच्या पुढे असले पाहिजे तेवढे त्याच्यावरती येऊ शकतो बरं का. म्हणजे आता प्रॉब्लेम काय आहे की आपल्याला पूर्णपणे प्रॉब्लेम असा आहे की आता आपल्याला असा प्रॉब्लेम आहे की अं, एक मिनिट आहे, कॉल का करते, हा आपल्याला प्रॉब्लेम असा आहे आता की ते ज्यावेळेस लिस्ट येईन उद्या परवा तुमची लिस्ट पडल्यानंतर मी परत एकदा प्रॉपरली त्याचा अभ्यास करून एक व्हिडिओ बनवेन तुम्हाला. मात्र आता मी ढोबळ मानाने सांगतो कारण माझ्या मार्क माहित नाही मला किती विद्यार्थी, एक थोडेसेच विद्यार्थ्यांचे मार्क माहिती, त्याच्यावरती एक अंदाज घेणं किंवा त्याच्यावरती कट ऑफ काढणं हे उचित हो ठरणार नाही, त्याच्यामुळं एवढं राहील. विजाचा जर विचार केला, विजाची मुलगी असो अथवा मुलगा असो कुणी असो यांना चाळीस प्लस, मुलाला तर चव्वेचाळीस पंचेचाळीस प्लस मार्क लागतील विजाच्या मुलाला, आणि मुलीला पण चाळीस प्लस मार्क विजाच्या लागतील, लक्षात ठेवा. विजाचा एवढा कट ऑफ त्या ठिकाणी full to full cut off त्या ठिकाणी लागणार आहे, काहीच विषय. एक्केचाळीसचा कट ऑफ मुलींचा लागू शकतो आणि चव्वेचाळीस प्लस मुलांचा कट ऑफ विजाचा लागू शकतो. सेम सिच्युएशन भजबची राहील नाही, भजबाचा कमी राहील, विजापेक्षा भजबाचा कमी राहील. भजकाचा सेम, भजकाच्या मुलांचा तर पंचेचाळीसचा कट ऑफ लागू शकतो हा लक्षामध्ये, आणि मुलींचा एक्केचाळीसचा कट ऑफ लागू शकतो भजकाचा. भजडाचा तर सेम सत्तेचाळीस पण जाऊ शकतो, भज भजडाचा सांगता येत नाही, भजडाचा मुलांचा सत्तेचाळीस ओपन जाऊ शकतो, सांगता येत नाही. पण जर ओपनचा कट ऑफ सत्तेचाळीस लागला तर ते सगळे मुलं सत्तेचाळीस मध्ये जाते, म्हणजे यांचा कट ऑफ चव्वेचाळीस होतो, मुलीचा कट ऑफ एक्केचाळीस होऊ शकतो. विमाप्रचा मला सांगता येणार नाही, याच दरम्यान राहील. इमावाचा कट ऑफ जर विचार केला तर चव्वेचाळीस सत्तेचाळीस या दरम्यान मुलांचा कट ऑफ राहील आणि मुलींचा कट ऑफ हा एकोणचाळीस एक्केचाळीस दरम्यान इमावाचा कट ऑफ राहील. एसीबीसीचा पण सेम कट ऑफ इमावा सोबतच राहील. ईडब्ल्यूएसचा आणि एसीबीसीचा कट ऑफ मध्ये बऱ्यापैकी फरक जाणवेल तुम्हाला नक्कीच यावेळेस या ठिकाणी, जरी जागा सारख्या असल्या, सर्व काही सारखं असलं तर ईडब्ल्यूएस आणि एसीबीसीच्या दरम्यान तुम्हाला कट ऑफ मध्ये तफावत दिसेलच.
आणि ओपनचा कट ऑफ सत्तेचाळीस चव्वेचाळीस या दोन मार्कामध्ये ओपनचा cut off full to final राहील. आलं लक्षामध्ये? आता प्रॉब्लेम असा आहे का भजक भजड वगैरे वगैरे हे जे आहे यांचा जो जागा आहे, जागेंचा विचार केला तर मुलांची संख्या भरपूर असणार आहे आणि मार्क पाडणाऱ्यांची संख्या पण भरपूर असते, त्याच्यामुळे तुमचा कट ऑफ हा हाय जाणार आहे आणि तुमच्याच कट ऑफमुळे ओपनचा कट ऑफ पुढे जाऊ शकतो, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे या ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्यांना सत्तेचाळीस आणि पन्नास असे मार्क आहेत त्यांनी तर तयारी जोरदार कराच, मात्र चाळीस प्लस असणाऱ्या मुली आणि चव्वेचाळीस प्लस असणारे जे मुलं आहेत यांनी सुद्धा चांगली तयारी करा. तुम्ही म्हणशाल सर मग मला बे एक्केचाळीस आहे, मी तयारी करू नको, कर. जे पॅरल रिझर्वेशन आहे तुमच्या रिझर्वेशननुसार अंशकालीन पदवीधर असेल, माजी सैनिक वगैरे वगैरे. आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अंशकालीन पदवीधर तेरा जागा आहेत, ह्या पण ओपनला वाढतील. ओ ओ ई मावाला नऊ जागा ह्या पण वरती वाढतील. ह्या ज्या अंशकालीन पदवीधरच्या जागा ह्या तुम्हाला वाढतील, आणि लक्षामध्ये. त्याच्यामुळे या दरम्यान काय होणार, तुमचा कट ऑफ याच्याच दरम्यान असू शकतो. ही एक ढोबळ मानाने मी सांगितलंय. आणि प्लीज आता कट ऑफ संदर्भात कृपा करून कॉल करू नका. ज्यावेळेस माझ्याकडे परफेक्ट काही कट ऑफ संदर्भात माहिती त्यावेळेस मी कट ऑफ बनेन. कट ऑफ संदर्भात तुम्ही आता कॉल करू नका, जेणेकरून काय होतं मला आहे ना पूर्णपणे तुम्ही ना कंटिन्यू ते मेसेज करत राहतात, अंदाज येत नाही, कारण का अजून मार्क लिस्ट आलेली नाही. मुंबई पोलीस चालक आलं लक्षामध्ये, चालक भरती. ओके, आता पहा मित्रांनो, ओपनचा कट ऑफ मी तुम्हाला सांगितलं, मेलचा आणि फिमेलचा. एक ओपन मेल सत्तेचाळीस चव्वेचाळीस दरम्यान राहू शकतो आणि फिमेल एकोणचाळीस एक्केचाळीस. आलं लक्षामध्ये? ओपन फिमेल एक्केचाळीस जर राहिली तर लक्षात ठेवा बाकीचे सगळे लेडीजचे कट ऑफ एकोणचाळीसच्या दरम्यान राहतील, लक्षात ठेवा, याच्या खाली राहतील. पण ओपन फिमेल जर चव्वेचाळीस वरती जर गेलं, ओपन फिमेल जर चव्वेचाळीस वर गेलं तर मग बऱ्यापैकी कॅटेगरी ह्या एक्केचाळीस मध्ये राहतील, लक्षात ठेवा. ओपन फिमेल जर चव्वेचाळीस वर गेलं तर बऱ्यापैकी कॅटेगरी ह्या एक्केचाळीस वरती राहतील. आणि त्या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्रांनो एन टी डी आसन, एन टी सी आसन, एन टी बी आसन आणि व्ही जे ए आसन यांचा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ मुलांचा कट ऑफ आणि ओपनचा कट ऑफ याच्यामध्ये जास्त फरक राहणार नाही, लक्षात ठेवा. हा फार तर दोन मार्काचा फरक राहील. आणि ओपनच्या मुलींचा कट ऑफ आणि एन टी डीचा, एन टी सीचा, एन टी बीचा आणि व्ही जे एचा हा जो कट ऑफ आहे याच्यात सुद्धा जास्त तफावत राहणार, मुलींच्या सुद्धा मार्कामध्ये कट तफावत राहणार, एक दोन मार्क, लईतले दोन मार्क, याच्यापेक्षा जास्त खाली येणार नाही. कट ऑफ फक्त खाली येऊ शकतो S C, S T, E W S आणि एस सी बी सी यांचा कट ऑफ खाली येऊ शकतो. मग तुम्ही म्हणशाल सर तुम्ही दुसरं नाही सांगितलं, दुसरं सांगतो, दुसरं पण सांगतो, ऐकून घे, दुसरं पण सांगतो, नाही असं नाही. दुसरं काय सांगतो की लक्षात ठेवा, दुसरं असं सांगतो की हे बघा कंटिन्यू कॉल चालू असतो कट ऑफ संदर्भात, सर मला एवढे मार्क आहे बसन का, सर मला तेवढे मार्क आहे बसन का. मी काय सांगतो की मी प्रॉपरली तुम्हाला मी त्या कट ऑफ संदर्भात प्रॉपर माहिती देतो, फक्त लिस्ट येऊ द्या, लिस्ट आल्यानंतर आपल्याला समजेल ते कशा पद्धतीने मुलं घ्यायचेत, किती मुलं घ्यायचेत वगैरे वगैरे वगैरे. ओके, आणि स्टार्टिंगला तुम्हाला लक्षात ठेवा, तुम्ही कट ऑफ मध्ये बसले, ह्या कट ऑफ मध्ये एकाच पंधरा घ्यायचे, त्याच्यामुळे कट ऑफ हा खाली येईल, लक्षात ठेवा. आणि मी जो कट ऑफ सांगतो तुम्हाला, हा कट ऑफ मी फायनल सांगतो, म्हणजे एकाच दहा मध्ये ज्यावेळेस परत तुम्हाला लेखीसाठी एकाच दहा घेणार आहे त्यावेळेस कट ऑफ परत वाढणार आहे. एकाच पंधरा मध्ये तुम्ही जरी बसले काठावर तरी एकाच दहा मध्ये बसाल असे नाही, लक्षात ठेवा. एकाच पंधरा मध्ये तुम्हाला कशासाठी घेणार आहे, चालकचे टेस्टसाठी, चालकची टेस्ट, गाडी चालवणे वगैरे वगैरे त्यासाठी. आणि याच्यामध्ये जवळजवळ तीस टक्के मुलं फेल होतात आणि पन्नास टक्के मुली फेल होतात, लक्षात ठेवा. पन्नास टक्के मुली याच्यामध्ये फेल होतात आणि तीस टक्के मुलं फेल होतात, त्याच्यामुळे हा कट ऑफ परत हे होतो. म्हणजे बऱ्यापैकी जरी फेल झाले तरी कट ऑफ वाढतोच तो, कारण की बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना गाडी चालवते ते मुलींना पण चालवतात, ज्यांचं मुंबईत टार्गेट आहे त्या विद्यार्थी विद्यार्थिनी चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी प्रॅक्टिसमध्ये आहेत, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी का सांगतो का, ज्या ज्या विद्यार्थ्यांचा सगळीकडूनच चान्स संपला, आता सगळ्यात चान्स संपलाय. तुम्ही बघा इथला कट ऑफ का फायनल पण कट ऑफ का वाढल. आता बरेच विद्यार्थी का ज्यांचे चान्स संपलेले, आता याच्यामध्ये एक तुम्हाला संधी कशी आहे, कारण का ज्या विद्यार्थ्यांचं इतरत्र कुठं काम झाले ते विद्यार्थी काही इथे येणार नाही, जरी आले तर ते काही जॉईन करणार नाही, म्हणजे येणारच नाही शक्यतो, कारण का बऱ्याच ठिकाणचे फायनल कट ऑफ लागलेले आहेत, त्याच्यामुळे बरेच विद्यार्थी त्या ठिकाणी ड्रायव्हिंग टेस्ट द्या आणि चालकला या. आणि तुम्हाला माहिती आहे का त्या ठिकाणी एकामागे एक येणं किंवा चस नंबर एकामागे एक किंवा ग्रुप पडणं ह्या गोष्टी त्या ठिकाणी होत नाही, त्याच्यामुळे कट ऑफ त्या ठिकाणी जेमतेममध्ये राहू शकतो. दुसरी गोष्ट, पाठीमागच्या वेळेस काय झालं होतं का ओपन सॉरी फॉर्म हे तुम्ही डबल फॉर्म टाकले होते, डबल फॉर्म टाकले होते आणि डबल फॉर्म टाकल्यामुळे काय झालं का जो पोरगा नगर चालकला झालाय त्याचा चालकला फॉर्म होता तिथं, असं पण बऱ्याच ठिकाणी झालं होतं. मात्र या वर्षी असं नाही, एकाच ठिकाणी फॉर्म आहे, त्याच्यामुळं वेटिंग मागच्या वर्षी तुम्ही पाहिले असेल का आतापर्यंत वेटिंगवाले चालकवाले उचलत होते, वेटिंग मोठ्या प्रमाणात उचलली. या वर्षी सुद्धा वेटिंग मोठ्या प्रमाणात उचलतील नाही असं नाही, मात्र गंमत अशी आहे का चालकचा पेपर होईपर्यंत बऱ्याच ठिकाणच्या विद्यार्थ्यांना मुख्यालयाला जमा करून घेणार आहे, त्याच्यामुळे ते विद्यार्थी त्या ठिकाणी ॲबसेंट राहणार आहे, बरोबर, ते विद्यार्थी त्या ठिकाणी ॲबसेंट राहणार आहे. मात्र प्रत्येक विद्यार्थ्याचं तिथं सिलेक्शन झाल्यानंतर लक्षात ठेवा सगळेच विद्यार्थी सोडतील असं पण नाही हा, मुंबईचं लक्षात ठेवा. पाठीमागच्या वेळेस ठीक होतं, कारण पाठीमागच्या वेळेस त्यांचं ऑलरेडी बाकीचे खूप संधी होत्या, कारण सगळीकडे फॉर्म होते. आता एकच फॉर्म, एकच ग्राउंड, एकच लेखी असं असल्यामुळं ज्या विद्या आणि दुसरी गोष्ट, ज्या विद्यार्थ्याचं एस आर पी एफ ला काम झालं नाही, ज्या विद्यार्थ्याचं शिपाईला पोलीस जिल्ह्याला काम झालं नाही, ते दोन्ही पण ते दोन्हीकडे काम न झालेला विद्यार्थी हा प्रॉपरली आणि एकदम परफेक्ट तयारीनिशी चालक हे त्याचं ध्येय मनाशी बाळगून तो त्या ठिकाणी उतरणार आहे. त्याच्यामुळं हलक्यात घेऊ नका. मी पहिल्यापासून सांगत आलेलो एक महिन्यापासून, पुणे ग्रामीण लक्षामध्ये, पुणे ग्रामीण ठाणे सिटी, पुणे ग्रामीण ठाणे सिटी आणि मुंबई सिटी, मुंबई सिटी लक्षामध्ये मुंबई सिटी, ह्या तिन्ही घटकांना हलक्यात घेऊ नका. तुम्हाला मी सांगितलंय इतर घटकामध्ये एकशे दोन मार्कावर, एकशे सात मार्कावर, एकशे पाच मार्कावर, एकशे दहा मार्कावर मुली एवढे मार्क घेऊन सिलेक्ट झाल्या दोन आणि चार जागेमध्ये. त्याच ठिकाणी कालचं तुम्ही ठाण्याचं पाहिलं असेल, एकशे वीस वाली मुलगी, एकशे बावीस वाली मुलगी सुद्धा सिलेक्शन होत नाही त्या ठिकाणी. काही कॅटेगरीच्या मुलींचं एकशे वीस एकशे बावीस वाल्या मुलींचं सुद्धा सिलेक्शन होत नाही त्या ठिकाणी. एकशे पंधरा आणि एकशे अठरा तर कुठंच काही त्या ठिकाणी विषय लागणार नाही. म्हणजे अशी पद्धत त्या ठिकाणी आहे. म्हणजे सेम सिच्युएशन तुम्हाला पुणे ग्रामीणला दिसन, सेम सिच्युएशन तुम्हाला ठाणे सिटीला दिसलेली आहे आणि सेम सिच्युएशन तुम्हाला मुंबई सिटीला सुद्धा त्या ठिकाणी दिसणार आहे. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे हे ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घेऊन त्या ठिकाणी तयार करायची. आणि मुलींसाठी तर मी नक्की सांगेन का जी तुमची ड्रायव्हिंग टेस्ट असती ही ड्रायव्हिंग टेस्ट तुम्हाला पास होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ड्रायव्हिंग टेस्टची जी सराव किंवा प्रॅक्टिस आहे ती चांगली प्र-, प्रमाणात करा, कारण का भरपूर संख्या आहे तिथे विद्यार्थ्यांची, बाद करायला काही वाटणार नाही, बदाबद बदाबद बाद केले जातील पोरं थोडं थोड्या मार्कावरून, कारण का खूप अशी संख्या आहे. ड्रायव्हिंग टेस्टवरती डिपेंड करणार आहे. काल पुणे शहरचे आज पण चालू आहे मुलींची ड्रायव्हिंग टेस्ट. तुम्हाला माहित असेल मुला मुलींची ड्रायव्हिंग टेस्टमध्ये किती विद्यार्थी फेल होत आहेत. आणि लक्षामध्ये अभ्यास पण चांगला आहे, ग्राउंडला पण मार्क चांगले आहेत, मात्र ड्रायव्हिंग स्किल टेस्ट जर फेल झाला तर भरती प्रक्रियेतील पुढील कार्यवाहीसाठी तुम्ही बाद होता, हे तुम्हाला पण चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने तुम्हाला तयारी जोरनिशी करायची आहे. आता मी फायनली जाता जाता तुम्हाला एक सांगेल की ज्या विद्यार्थ्यांना सत्तेचाळीस मार्क आहे आणि पन्नास मार्क आहे, ह्या दोन अंकात मार्क आहे, हे विद्यार्थी तर त्या ठिकाणी बसणारच आहे, त्यात काही शंकाच नाही. हे विद्यार्थी ओपन मधूनच बसून जातील. राहिला प्रश्न आता त्याच्या खाली म्हणजे चव्वेचाळीस मार्क असतील, एक्केचाळीस मार्क असतील मुलांना, याच्यातले काहीच मुलं बसू शकतात, फक्त काही मुलं नाही बसू शकत, लक्षात ठेवा. काही मुलं बसू शकतात, काही मुलं बसू शकत नाही. त्यानंतर फिमेलचा जर विचार केला तर ज्या फिमेलला सत्तेचाळीस मार्क आहे, काही फिमेलला पन्नास मार्क पण आहेत, यांचा विषय कट टू कट आहे, यांचा काय वाद नाही. मात्र ज्या फिमेलला चव्वेचाळीस मार्क आहेत, ज्या फिमेलला एक्केचाळीस मार्क आहेत, ज्या फिमेलला एकोणचाळीस, अडोतीस असे मार्क ज्या फिमेलला आहेत, आता याच्यात एक, एक कोणता तरी मार्क पडत नाही वाटते चालकला खालच्या दोन पैकी, ओके. या, या, यापैकी जे मार्क आहेत फिमेल, याच्यापैकी वरच्या चव्वेचाळीस वाल्या फिमेल आपापल्या कॅटेगरीत किंवा ओपन मध्ये बसू शकतात, लक्षात ठेवा. आपापल्या कॅटेगरीत बसू शकतील किंवा ओपन मध्ये पण बसू शकतील वरच्या कॅटेगरीतल्या. मात्र ज्या खालच्या तीन कॅटेगरीज आहेत याच्यामध्ये तुम्हाला एकोणचाळीस वाली बसू शकते, अडोतीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, या, या चार मार्कात ज्या मुलींना मार्क आहेत चार, मग तुम्ही म्हणशाल सर मला चव्वेचाळीस आहे, अं, त्रेचाळीस चव्वेचाळीस ते काय जे मार्क पडतात, काही मार्क कमी पडतात, जास्त पडतात, लक्षामध्ये सगळे त्या ठिकाणी बसू शकतात, लक्षात ठेवा. हे सगळ्या मुलींना फिमेलसाठी सेफ झोन राहील, कारण का एकाच पंधरा तुम्हाला घेणार आहे, कारण का ड्रायव्हिंग टेस्टला पाहिजे तेवढ्या मुली त्यांना क्वालिफाय होत नाही, बऱ्यापैकी मुली फेल होतात. मात्र मुंबईला संख्या जास्त असल्यामुळे मुली त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतील, आलं लक्षामध्ये, अशा पद्धतीने. आणि अजूनही तयारी चालू ठेवा. नऊ हजार पदांची भरती प्रक्रिया जी आहे, नऊ हजार पदाची जे आपण आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाच्या वेळेस आम्हाला साहेबांनी शब्द दिला होता का नऊ हजार पदांची भरती होणार आहे, मात्र ती सात हजार पाचशे काहीतरी पदांची आहे. सात हजार पाचशे तर सात हजार पाचशे. ज्या विद्यार्थ्यांचं कुठंच काम झालं नाही त्यांनी खचून जाऊ नका, पुढच्या भरतीतील तयारी करा. लक्षात ठेवा, जो विद्यार्थी पस्तीस हजारात झाला नाही तो ह्या साडेसात हजारामध्ये होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. जो अठरामध्ये झाला नाही, सतरामध्ये झाला नाही, तो साडेसात हजारामध्ये होऊ शकतो. शेवटचा प्रयत्न असा करा की एकतर आयुष्य बदललं पाहिजे. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने शेवटची भरतीची तयारी करा. आणि नवीन विद्यार्थी जे पोलीस भरतीची तयारी करतात त्या विद्यार्थ्यांना जर नवीन आत्ता नुकतंच बारावी पास झाले विद्यार्थ्यांना बॅचेस वगैरे जर लावायचे असतील तर नवीन बॅचेस पण या ठिकाणी सुरू झालेले आहेत मित्रांनो. तुम्ही पाहू शकता सह्याद्री करिअर अकॅडमी बारामतीला या ठिकाणी बॅचेस सुरू आहे. त्यांचा पाहू शकता तुम्ही त्यांचा हा कॅम्पस सह्याद्री अकॅडमीचा मोठ्या प्रमाणात असा कॅम्पस आहे. त्याचे प्रवेश एक सप्टेंबरपासून बॅच सुरू होते मित्रांनो. लवकरच होणाऱ्या नऊ हजार पदांसाठीच्या पोलीस भरतीची स्पेशल बॅच आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून सर्वाधिक निकाल देणाऱ्या अकॅडमी म्हणून सह्याद्री अकॅडमीकडे पाहिलं जातं. प्रवेश सुरू आहे मित्रांनो, मर्यादित प्रवेश एक सप्टेंबरपासून स्पेशल नवीन बॅच सुरू होणार आहे. आतापर्यंत साडेपाच हजारपेक्षा जास्त उमेदवार त्यांचे सैन्य दलात भरती झालेले आहे. निसर्गरम्य वातावरण आहे, मोफत अभ्यासिका, प्रशस्त कॅम्पस आहे, अभ्यासिका आहे, निवास, जेवण, लेक्चर व मैदानी हे सर्व एकाच छताखाली आहे. प्रत्येक विषयाला दोन तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक आहे. अग्निवीर योजनेतील बदललेल्या पॅटर्ननुसार सुद्धा सैन्य भरतीची तयारी आहे. सह्याद्री करिअर अकॅडमी बारामती. जर कोणाला प्रवेश घ्यायचा असेल तर खालील संपर्क तुम्हाला दिसत nine seven six seven one double zero nine seven four आणि nine seven six seven one double zero four seven six या नंबरवरती तुम्ही संपर्क करून आपल्या प्रवेश घेऊ शकता आणि आगामी होणाऱ्या भरतीची तयारी तुम्ही जोरदार करू शकता. कॅम्पस पाहू शकता, सर्व काही एका या ठिकाणी दिसते तुम्हाला, सर्व काही एकाच छताखाली आहे. या ठिकाणी लेक्चर हॉल असेल, निवास असेल, तुमचं हॉस्टेल असेल, म्हणजे सगळ्याच गोष्टी, मेस, खाणं पिणं सगळं एका याच्यात आहे. प्रवेश सुरू आहे, एक सप्टेंबरपासून बॅच सुरू होते. बॅच परत उशिरा लावल्यानंतर सिलेबस कव्हर होऊन जातो आणि आपण मध्यस्थी बॅच लावतो. त्याच्यामुळे जे नवीन विद्यार्थी त्यांनी डिरेक्टली जरी आता बॅच लावली तरी काही या ठिकाणी हरकत नाही. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने ही सह्याद्री अकॅडमीची तुम्ही बॅच जॉईन करू शकता. आलं लक्षामध्ये? आता मी या ठिकाणी ओपन पंचेचाळीस प्लस लिहिले आणि ओबीसी त्रेचाळीस प्लस लिहिले, म्हणजे ओबीसी चव्वेचाळीस आणि ओपन सत्तेचाळीस किंवा पंचेचाळीस या दरम्यान, पंचेचाळीस चव्वेचाळीस या दरम्यानमध्ये ओपनचा कट ऑफ लागू शकतो. आलं लक्षामध्ये? नवीन भरती ऑक्टोबरमध्ये नक्की आहे, मात्र सगळं वातावरण होतंय की नवीन भरती होणार, नवीन भरती होणार. मात्र नवीन भरतीचं डिपेंडिंग कशावर मित्रांनो, आता ज्या आपल्या निवडणूक आहेत, ह्या ज्या निवडणूक आहे ह्या निवडणुका आता आपल्या पुढे गेलेल्या आहेत आणि स्वतः आपले गृहमंत्री आहेत डी सी एम. आलं लक्षामध्ये? या गृहमंत्र्यांनी काय केलेले मित्रांनो स्वतः की आपल्याला शब्द दिलेला आहे. आम्हाला सुद्धा आंदोलनाच्या वेळेस ज्या वेळेस जे पोलीस अधिकारी भेटायला आले होते त्यांनी पण शब्द दिला होता की या ठिकाणी होऊन जाईल असं तसं अमकं तमकं. त्यामुळे ही पण भरती आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, भरती ही प्रक्रिया कधी बंद नाही पडत मित्रांनो, भरती प्रक्रिया बंद नाही होत कधी. दरवर्षी पोलीस रिटायर होत असतात, त्याच्यामुळे दरवर्षी भरतीची गरज आहे. दिवसेंदिवस तुम्ही पाहत असाल वाढत्या चोरी मारी अत्याचार या गोष्टीमुळे पोलिसांची गरज खूप आहे आणि विचार करता लोकसंख्येमागे पोलिसांची संख्या पण फार कमी आहे. त्याच्यामुळे एक काम करा, चांगली तयारी करा, याच्यात जे विद्यार्थी राहिले खचून जाऊ नका, नक्कीच पुढच्या भरतीमध्ये तुम्हाला नक्कीच यश येईल या पद्धतीने तुम्ही तयारी करा. आलं लक्षामध्ये? आणि लक्षात ठेवा, हे चालकचा जो कट ऑफ संदर्भात मी बोललोय, ह्या कट ऑफ संदर्भातला जो व्हिडिओ आहे तुमचा, हा व्हिडिओ ज्यावेळेस तुमची लिस्ट पडेल त्या लिस्टमधून मी परत एकदा त्याचा चांगला प्रॉपरली अभ्यास करेन आणि लिस्टमधून अभ्यास करून मी प्रॉपर व्हिडिओ त्या ठिकाणी पण पुन्हा टाकेन. आलं लक्षामध्ये? जे नवीन माझे विद्यार्थी जॉईंट आहेत त्यांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. आलं लक्षामध्ये?
मी परत तुम्हाला भेटणारच आहे, काळजी करू नका. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन मी तुमच्यासाठी येईन. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जोडले राहा. माझा मोबाईल नंबर त्याच्यावरती मला एस एम एस करा, जेणेकरून रोजचे अपडेट तुम्हाला भेटत जाईल. हा लक्षामध्ये भेटूया परत आपण नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये काही नवीन माहिती असेल तर ती घेऊन. तोपर्यंत मी सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.